नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आवळ्याचं लोणचं कसं बनवतात ते पाहणार आहे. वर्षभर टिकतं हे लोणचं आणि डायबिटीज पेशंटसाठी हे छान आहे. आता याच्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. इथे मी एक पाव आवळे घेतलेले, हे स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतलेले. शक्यतो डाग कमी असावे आवळ्यावर, असे आवळे घ्यायचे. इथे मी शंभर ग्राम मोहरीची डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथी घेतली आहे, एक चमचा बडीशेप घेतली आहे, एक चमचा हिंग घेतला आहे, एक चमचा हळद घेतली आहे, चार चमचे तिखट घेतलं आहे आणि दोन चमचे मीठ घेतलं आहे. इथे मी सर्वप्रथम बडीशेप घालून थोडीशी भाजून घेते. बडीशेप छान भाजल्या गेलेली आहे. ही आपण बडीशेप भाजली आहे, न भाजता टाकली तरी काही हरकत नाही आहे. आता हे मी मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेते. आता आपली कढई तापलेली आहे. आता मी गॅस बंद केला आहे. याच कढईमध्ये मी मेथी घालते आहे. मेथीचे दाणे घातलेले ते पण थोडेसे आपण हलकेसे परतून घेणार आहोत. खूप जास्ती परतायचं नाही, नाही तर खूप जास्ती लाल केले तर कडवटपणा येतो मेथीचा, म्हणून हलकेसेच आपल्याला भाजायचे. मेथीला हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता ही पण मेथी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. हे मिक्सरच्या पॉटमध्ये आता आपण थंड होऊ देऊया. आता ही त्याच कढईमध्ये मी पाऊण वाटीच्या वरती थोडंसं तेल घालते. इथे मी तेल तापवून घेतलेलं आहे. एक वन फोर्थ चमचा मी आता इथे मोहरी घालते. मोहरी तडतडली म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता या तेलाला कोमट होऊ देऊया. आता मी आधी सर्वप्रथम आपण तेल वगैरे गरम करून घेतलेलं आहे. कारण काय आहे की आपण जोपर्यंत आवळे कापतो तोपर्यंत ते थ थंड होतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला मसाला मिक्स करता येतो. गरम तेलामध्ये आपण ज्यावेळेला फोडी टाकतो तर त्या लो लवकर म्हणजे अशा मऊ पडतात, म्हणून आधी मी तेल करून ठेवलेलं आहे.
आता हे अशा प्रकारे जिथे जिथे आवळ्याला तशाच रेषा असतात तिथनं आपल्याला अशा फोडी करून घ्यायचं आहे. या अशा आपल्या फोडी तयार करून घेतल्या आपण. आता कढईमध्ये मी तेल गरम केल्यानंतर मोहरी याच्यासाठी टाकली की बरेच लोकांना तेल गरम झालं हे कळत नाही म्हणून, पण तेलाची वरती वाफ आली की तेल गरम झालं समजायचं, मोहरी नाही टाकली तरी आपल्याला चालतं. आता इथे कोमट तेल झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण हळद घालूया, तिखट घालूया, हिंग घालूया. ही जी मिक्सरमध्ये आपण पूड करून घेतली होती मेथी आणि बडीशेपची, बडीशेप तशी घालता येईल, मेथी पण तशी पण घालता येईल, पण मी इथे पूड करून घेतलेली आहे ती घालूया. छान एकदा मिक्स करून घेऊया आणि हे तेल पूर्णपणे थंड झालं पाहिजे, मगच ह्याच्यात आपण आवळ्याच्या फोडी ज्या केल्या आहेत त्या घालणार आहोत. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. असे असं कोमट तेल केल्यामुळे काय होतं, आपले जे मसाले आहे ते जळत नाही आणि स्वाद पण लोणच्याला छान येतो. सगळ्यात शेवटी आपण मोहरीची डाळ जी घेतली होती ती घालतो आहे. पुन्हा त्याला एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण तयार केलेला मसाला ह्या आवळ्याच्या फोडीमध्ये घालूया. आता इथे मी मोहरीची डाळ जी घातली आहे ती आपण क आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. तसंच तिखट आणि मीठ पण आपल्याला तिखट लागत असेल तर थोडं जास्ती घालू शकतो. हा पूर्ण मसाला ह्याच्यामध्ये थंड झाल्यावर घालायचा आहे.
असं हे आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. तेल कमी वाटत असेल तर पुन्हा एक अर्धा वाटी तेल गरम करून थंड गरम करायचं, थंड करायचं, मग त्या लोणच्यामध्ये घालायचं. आता थंड झाल्यावर आपण ह्याला एका काचेच्या कोरड्या बाटलीमध्ये भरून ठेवूया. एअरटाईट बाटलीमध्ये भरून ठेवायचं आपल्याला. असं आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. दहा अर्धा तास आपण मुरू दिलं याच्यामध्ये भांड्यामध्ये. आता ही स्वच्छ मी कोरडी बरणी घेतलेली आहे काचेची, उन्हामध्ये वाळवून घेतलेली अर्धा तास. आता कधी पण लोणचं करताना थोडंसं हलकंसं खालती बरणीमध्ये मीठ टाकायचं, म्हणजे लोणचं हे जास्ती दिवस टिकतं. आता ह्याच्यामध्ये आपण लोणचं भरूया. पुन्हा आपण एक चिमूटभर मीठ टाकतोय, म्हणजे लोणचं वर्षभर छान राहतं. आता ह्याच्यावर परत आपण हे आवळ्याचं लोणचं जे केलं आहे ते घालूया. आता बरणीला एअरटाईट बरणीमध्ये आपण लोणचं ठेवूया आणि हे साधारण आठ दिवस उन्हामध्ये मुरू द्यायचं किंवा तसंच आपण रोज हलवत हलवत त्याला आठ दिवस मुरू द्यायचं आणि मग हे लोणचं वर्षभर आपल्या खाण्यासाठी तयार आहे. हे पाहू शकता, फोडीच्या वरती आपलं तेल राहायला पाहिजे तरच ते वर्षभर लोणचं टिकतं. मी इथे एक वाटीभर तेल पुन्हा टाकलेलं आहे. असं आवळ्याचं लोणचं तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.